नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. ह्यावेळेस असं ठरवलं, माहेरी गेले होते ना, चला चुलीवरचे तरी लाडू बनवूया. चूल अजिबात वापरती नाही येते, नाहीतर तुम्ही चुलीला नाव ठेवाल. तर वाटलं की चुलीवर बनवल्यावर किती टेस्ट लागते, म्हणून मी माहेरी गेल्यावर एक प्रकारचा प्रयत्न केला असं सांगते तुम्हाला. अतिशय रुचकर असे लाडू झालेले आहे. यात अळीव किंवा असे दुसरे वेगळे पदार्थ काहीच टाकलेले नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने जुन्या काळातले लोक बनवतात तसे पण अतिशय रुचकर झालेले आहे. गुळाचा पाक कसा बनवायचा आणि डिंक कशा पद्धतीने तळायचा आणि हे सगळं चुलीवरच सर्व काही बनवून इथे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता अर्थात तुम्ही म्हणाल का आमच्याकडे चूल नाही, मग आम्ही काय करायचं, असं नाही, पण एक व्हिडिओ दाखवायचा म्हणून म्हटले चला चुलीवरचेच आपण लाडू बनवूया. तर इथे मी गहू घेतले, आता ते स्वच्छ करून भाजायला घेणार आहे. आता गव्हाचं प्रमाण तुम्हाला किती घ्यायचं किती नाही, तर सहसा खेड्यामध्ये गव्हाचं प्रमाण जास्तच असतं आणि खारीक खोबऱ्याचं कमी असतं. तर हे बघा, इथे मी जवळजवळ गहू 5 किलो घेतलेले आहे. स्वच्छ की सर्व गहू चारही बाजूने, म्हणजे गहू पूर्ण असा भाजला गेला पाहिजे, नाहीतर एक बाजूनी काळा आणि एक बाजूनी तसलाच कलर असं नाही करायचं बरं का. असा टम्म फुगला पाहिजे. इतका जाळ असून मी व्यवस्थित सारखं सारखं हलवून छान असे गहू भाजून घेतलेले आहे. हे बघा, तुम्हाला स्पष्टच दाखवते अगदी जवळून. आणि मस्त असा गहू भाजल्याचा वास आलेला आहे आणि असे टम्म ते उडायलाही लागले आणि टम्म <laughs> फुगायलाही लागले. हे बघा अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडेल याची मी फुल गॅरंटी आणि देते आणि पूर्ण व्हिडिओ बघा ह्यासाठी मी तुम्हाला रिक्वेस्ट करते. तर हे बघा, मस्त एकसारखे असे गहू भाजायचे झालेले आहे. कलरही गव्हाचा एकदम पालटलेला आहे. तर इतक्या गव्हाला मी येथे 3 किलो खारीक आणि 2 किलो खोबरं वापरलेलं आहे. अशा पद्धतीने त्यातील सर्व बिया काढून घेतलेल्या आहे आणि ते थोडा वेळ उन्हात वाळवून बारीक दळून आणणार आहे. तर एक लक्षात ठेवा, थोडं बारीकच दळून आणायचं म्हणजे लाडू वचवच करत नाही. हे बघा अशा पद्धतीने. आता ह्यामध्ये ह्या मेथ्या मिक्स केलेल्या आहे. तर 5 किलो गव्हाला जवळजवळ 2 किलो मेथ्या मी मिक्स केलेल्या आहे. त्याही अगदी घरातीलच, म्हणजे मेथीची भाजी टाकली होती पण त्याला मेथ्या आल्या आणि त्या तशाच लाडूसाठी आवरून ठेवल्या. अतिशय रुचकर असे हे लाडू झालेले आहे. आणि आता हा डिंक, तर डिंक मी उन्हात थोडा वाळवला आणि बारीक भुगा करून घेतला. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने करा. आणि हा गूळ, तर इतक्या सर्व पदार्थाला फक्त 3.5 किलो गूळ घातलेला आहे. तर तुम्हीही हेच प्रमाण ठेवा असं मला वाटतं. अशा पद्धतीने गहू दळायचे झालेले आहे, घरच्याच घरघंटीत दळून घेतलेले आहे, जसे लाडूला दळतात तसे. आणि हे बघा, खारीक खोबरंही अशा पद्धतीने दळून आणलेलं आहे, अगदी बारीक बरं का, जाड ठेवायचं नाही. चला तर लगेच आता आपण तेल तापत ठेवून पाक करायला घेऊ. तर इथे मी अर्धा लिटरला थोडं वर चुलीवरच तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि तेल तापलेलं आहे का ते बघते. तर आलं आहे, तापत आलेलं आहे आणि डिंक छान असा तळला जात आहे, म्हणजे तेल तापलं आहे. तर मैत्रिणींनो, आता आपण सर्व डिंक तळून घेऊ. मस्त बारीक भुगा केला की काय होतं की डिंक चांगला तळला जातो आणि नंतर जास्त भुगा करायची गरज पडत नाही हाताने. आणि असाच लाडूमध्ये ठेवायचा, अगदी चुराई नाही करायचा, म्हणजे दाताखाली आला की त्याची टेस्ट वेगळीच लागते. नक्की एकदा अशा पद्धतीने तुम्ही लाडू बनवून बघा. आता अशा पद्धतीने सर्व डिंक तळून घेते, अगदीच लालसरही करू नका. बघा ना, चुलीचा जाळ इतकाही कमी नाही आणि इतकाही जास्त नाही, पण व्यवस्थित मी तळू राहिलेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हेच सांगते की मेथ्या ह्या डायरेक्ट तशाच दळायला टाकायच्या असतात, अजिबात भाजायच्या नाही. भाजले की लाडू कडू लागतात, म्हणजे गव्हाबरोबरच तशाच दळायला द्यायच्या व्यवस्थित स्वच्छ करून. अशा पद्धतीने आता डिंक काढून घेते. हे बघा, मी जास्त लालसुद्धा होऊन दिलेलं नाही. तर मला इतक्या लाडूला कंप्लीट 3 लिटर तेल लागलेलं आहे. तर तुम्ही इथे शेंगदाणा तेल वापरा, सनफ्लॉवर वापरा अथवा तूप वापरा, पण तुपाचे लाडू आम्हाला आवडत नाही, आम्ही तेलाचेच बनवतो. हे बघा, अशा पद्धतीने सर्व डिंक बघा कसा फुलला, अगदी मोगऱ्याच्या कळीसारखा आणि मस्त झालेला आहे. आता मी तो पिठात मिक्स करून घेत आहे. पिठामध्ये मेथ्या दळल्या गेल्यामुळे खमंग असा वास सुटलेला आहे लाडूचा मस्तपैकी. तर मोठ्या टोकरीमध्ये आता सर्व काही मिक्स करून घ्यायचं आणि त्यातच तो डिंक टाकून घ्यायचा. डिंक मिक्स केला की लगेच त्यामध्ये खारीक खोबरेचं मिश्रणही टाकून घ्या. अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे मी लाडू दाखवलेले आहे. तर जुन्या काळामध्ये अगदीच थोडे थोडे पदार्थ टाकायचे, असं नाही की बरेच आता माझ्या मैत्रिणी अळीव टाकतात, आणखीन बरेच प्रकार आहे. इथे मी काजू बदाम तर वापरलेलेच आहे. हे बघा, आता लाडूचं गुळाचा पण पाक करून घ्यायचा आहे. त्याच तेलामध्ये मी गूळ जो जाड जाड होता थोडा, तो अगोदर थोडा मेल्ट करून घेते आणि नंतरून बाकीचा पाक करायला ठेवते. तर घाबरायचं नाही, अशाच पद्धतीने बनवायचं. आणि खारीक खोबऱ्याचं मिश्रण लाडूच्या म्हणजे गव्हाच्या पिठामध्ये मी आता मिक्स करून घेत आहे. बघा ना किती बारीक दळलेलं आहे, त्यामुळे लाडूही छान होईल. म्हणजे 5 किलो गव्हाला इथे मी 5 किलोच खारीक खोबरं वापरलेलं आहे. आता ते सर्व मिक्स करून घेत आहे आणि गुळाचा पाक त्यामध्ये आता आपल्याला ओतायचा आहे. तर गुळाचा पाक ओतायच्या अगोदर तुम्ही इथे जायफळ पावडर, वेलची पावडर टाका बरं का, जेणेकरून स्वाद छान होईल. आणि थोडेसे काजू, बदाम, पिस्ता असेल तर तेही टाका, जसं तुम्हाला आवडेल तसं.
हे बघा, वेलदोडे दळून आणले आणि ते चाळणीने व्यवस्थित चाळून घेतले किंवा गाळून घेतले. हे बघा, मी इतकं जायफळ पण टाकणार आहे आणि यात आता काजू, बदाम, पिस्ता काय टाकायचं तेवढं मी टाकणार आहे. तर तुम्हीही थोडा भुगा करून टाकू शकता. आणि बघा, पाक छान झालेला आहे आपला. आता आपण पाक त्या याच्यामध्ये मिश्रणात गव्हाच्या आणि खारीक खोबऱ्याच्या मिश्रणात पाक ओतून देणार आहे. बरेच व्हिडिओ स्किप झाले चुलीजवळ बनवताना, तर समजून घ्या हां तुम्ही. तर सर्व मिश्रण एकत्र केलं आणि गुळाचं आणि तेलाचा पाकही त्यामध्ये टाकून घेतला आहे. तर मी तुम्हाला परत एकदा सांगते की मी ह्या पूर्ण इतक्या प्रमाणाला 3 लिटर तेल वापरलं, 5 किलो गव्हाला 5 किलो खारीक खोबरं वापरलं. हे बघा, पाक एकखटीच पाक करून घ्यायचा पूर्ण गुळाचा. 3.5 किलो मी गूळ वापरला आणि आता सर्व मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित. मिक्स केलं की हाताने थोडंसं स्मॅश करून घ्यायचे आणि लाडू वळायचे. तर मैत्रिणींनो, अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे मी तुम्हाला लाडू दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. ह्याआधी किलोच्या प्रमाणातले पण लाडूचे 3 ते 4 व्हिडिओ आहेत, तिथे जाऊन बघा हं, नक्की तुम्हाला आवडेल. आणि अगदी असेच आहे साध्या सोप्या पद्धतीने घरातील साहित्यात थोड्याच, असं नाही कारण माझ्या बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की नाही, खारीक खोबऱ्याचे लाडू बनवायचे म्हटल्यावर किती प्रकार टाकायला लागतात, असं काही नाही, अगदी थोड्या साहित्यातसुद्धा तुम्ही छान बनवू शकता. हे बघा, आता माझी बहीण लाडू वळायला बसलेली आहे आणि छान असे तिच्या हाताने गोल गोल तिने लाडू वळलेले आहे. तेव्हा मैत्रिणींनो, रोज अशा छोट्या छोट्या रेसिपी असतात त्या बघत जा आणि आठवणीने तुम्हाला जर माझ्या चॅनल रेसिपी आवडल्या तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. बघा, लाडूचा कलर किती छान आलेला आहे आणि असं नाही की तो फुटतोय किंवा काही, मस्त असा झालेला आहे. मी तुम्हाला एक फोडून पण दाखवते. आणि रेसिपी आवडल्या तर आठवणीने छान अशी कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा हं तुमच्या मैत्रिणींमध्ये. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा. मी अशा छान छान रेसिप्या घेऊन येते रोज असता डेली. इंस्टाग्राम फेसबुक पेजवर पण 1 मिनिटाच्या असता आणि आपल्या यूट्यूबवरही अगदी छोटे छोट्याच व्हिडिओ असतात, असं नाही की खूप मोठे व्हिडिओ दाखवते. बघा, लाडू कसे एकसारखे झालेले आहे. एकसारखे म्हणणार नाही मी, इथे 4 जणी आम्ही वळायला बसलो होतो. तेव्हा बाय, मी पुन्हा.